हॅलो फ्रेंड, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे श्रावणी सोमवारचं सात्विक थाली. त्याच्यामध्ये कांदा लसूण नाही आहे. त्यासाठी आपण फ्लावर बटाट्याची फ्लावर आणि मटारची भाजी करणार आहे, थोडीशी रस्सा भाजी. त्याच्यासाठी आपण टोमॅटो घेतला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं वाटून घेतलं आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर चिरलेली आहे आणि आपण कुकर लावलेला आहे. त्यामध्ये आपण दोन बटाटे सुकी भाजीसाठी उकडून घेतलेले. तर आपण आता फ्लावरची भाजी करूया. आपण कुकरमध्ये फ्लावरची भाजी करणार आहे. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे दोन पळ्या. फ्लावर चांगला धुवून आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे कापून. मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलली आहे. हिंग, जिरं घालणार आहोत, कढीपत्ता घालतो आणि याच्यात हिरवी मिरचीचा आणि याचा ठेचा टाकणार, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर. ते असं छान परतून घेणार आहे. आणि टोमॅटो एक बारीक चिरून टोमॅटो घातला आहे. आता हे चांगलं परतून घेऊ. टोमॅटो चांगला शिजू द्यायचा आपल्याला. आपण हे वाटाणे घेतले, ते फ्रोझन वाटाणे आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहे, पाऊण चमचा लाल तिखट आपण मिरच्या घेतलेल्या आहे, एक चमचा धण्याची पावडर आणि किचन किंग मसाला. असं आपण असं चांगलं मसाला परतून घेऊया. त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, मसाला करपणार नाही मग. हे बघा, मसाला छान झाला आहे आपला. यामध्ये आपण मटार टाकूया, फ्लावर टाकूया, छान परतून घेऊया. त्यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं आहे, अंगाशी पाणी घालायचं. ओल्या नारळाचा दोन चमचे चव घालणार आहे. मीठ घालणार आहे चवीपुरतं, किंचित साखर. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर घाला. थोडी कोथिंबीर घालणार आहे. आता आपण थोडंसं पाणी घालून झाकण लावून देऊया. मिक्सरचं भांड्यात पाणी टाकलेलं, धुवून घेतलेला मिक्सर छान.
झाकण लावून एक शिट्टी काढून घेणार. आता आपण बटाट्याची सुकी भाजी करणार आहे. तेल कढईत ठेवलेले आहे तापत. मोहरी घालणार आहोत, हिंग, जिरं, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर असं ठेचा केलेला आहे तो टाकणार आहोत. हिंग टाकलं पाव चमचा आणि बटाट्याची भाजी, बटाट्याचे तुकडे टाकणार उकडलेले. मीठ टाकणार आहे चवीनुसार, कोथिंबीर आणि चांगली परतून घ्यायची. कांदा लसूण शिवाय सुद्धा आपल्या भाज्या खूप छान चविष्ट होतात नैवेद्याच्या स्वयंपाकाच्या. तुम्ही नक्की या प्रकारे ट्राय करा. नैवेद्याचा स्वयंपाक असतो त्याची चव खूप अप्रतिम असते. थोडी अगदी चवीपुरतं साखर घालणार आहे, कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याचा चव. आपली भाजी रेडी आहे. किती सुंदर दिसते, कलर सुंदर आहे आणि चव पण अप्रतिम असणार आहे. आपली बघा फ्लावर मटारची भाजी रेडी आहे. छान असं अंगाशी ग्रेव्ही आहे. आपली भाजी रेडी आहे. आपली उपवासाची सात्विक थाळी रेडी आहे, कांदा लसूण विरहित. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.